हे खूप चिडलेले महाराज आहे हा सरांचा ब्रीफ होता.
हं.
पण मला शेवटच्या दिवसापर्यंत सुद्धा मला कॉन्फिडन्स नव्हता की मी घोडा पळवू शकेल.
हं. नमस्कार, मी मेधावी घोडके, मटा मनोरंजनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. पुन्हा शिवाजीराजे भोसले हा चित्रपट लवकरच आपल्या भेटीस येतोय आणि या निमित्ताने माझ्यासोबत कोण आहे? sidharth bodke. कसा आहेस? आणि खूप मस्त ट्रेलर झालेला आहे, म्हणजे त्यामध्ये ना खूप वेगवेगळ्या फिलिंग्स आहेत. लाईक काही ठिकाणी असं एकदम रौद्र आहे, काही ठिकाणी असं फिलिंग्स एकदम नॉर्मल बोलतात ना, म्हणजे असं भावनिक आहे, खूप असं वेगळं त्या छटा दिसत आहे. सो त्यामुळे मला पहिलाच प्रश्न असा विचारायचा आहे की एवढ्या सगळ्या व्हरायटीज ज्या तू केल्यास, महेश सरांनी तुला कास्ट केलंय, काय सांगशील?
अं, या चित्रपटामध्ये म्हणजे ह्या छटा अ, आहेत, अ, पण त्याही पलीकडे जाऊन ह्या चित म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा रोल आणि सरांचा असा ब्रीफ होता की हे माझे जे महाराज आहेत या चित्रपटातले ते प्रचंड चिडलेले महाराज आहेत.
हम्म. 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 हम्म.
आजची शेतकऱ्यांची आपल्या महाराष्ट्रातली परिस्थिती बघून त्यांच्या आत्महत्येचा जो रेट आहे, म्हणजे एक लाख बारा हजारपेक्षा जास्त शेतकऱ्यांनी गेल्या दहा वर्षात आत्महत्या केली आहे.
हम्म. हम्म. हम्म.
ही परिस्थिती महाराज जर त्यांनी आज पाहिली असती आणि ते जर खाली आले असते तर त्यांना किती यातना झाल्या असत्या आणि त्यांनी काय भूमिका घेतली असती, किती चिडले असते.
हम्म. हम्म.
अं, तर हे खूप चिडलेले महाराज आहे हा सरांचा ब्रीफ होता.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे अं, हे त्याचं वेगळेपण आहे भूमिका म्हणून.
हम्म. हम्म.
आणि अशी भूमिका हा अशा पर्सनॅलिटीची आणि एक गंभीर विषय, त्याच्यामुळे चॅलेंज.
ओके. बरं, पण ही भूमिका करताना म्हणजे सरांनी कशा प्रकारे मदत केली तुला? म्हणजे हे अशा प्रकारेच कर, ते तशा प्रकारेच कर. इवन मला एक अ, किस्सा पण तुला तुझा जाणून घ्यायचा आहे. मटाकट्टावर जसं सर म्हणाले की मी तुला काहीतरी सांगितलं, म्हणजे तू अ, तुला सांगितलं आणि तू कोणाला तरी खुणवलं की काय सांगतायत हे, म्हणजे तू काहीतरी असं आहे की त्यांनी भावनिक सांगितलं आणि तू तुला असं ते पटलेलं नाही, असं काहीतरी तू खुणवलंस, तू नेमका किस्सा काय आहे?
नाही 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 नाही, तसा न- तसं नव्हतं ते.
हा, मग?
म्हणजे अं, स- जसं मी म्हणालो की चिडलेले महाराज आहे.
हा. हा.
एक सीन बघून मी थोडासा खूप इमोशनल झालो होतो. खूप इमोशनल म्हणजे, आणि मी फार मी अजिबात खोटं नाही बोलत मी, की मला ते वाचून मला अरे यार हे हे किती भीषण आहे.
हम्म. अच्छा.
आणि मी ते त्या मला वाटलेल्या इमोशन म्हणून मधून ते मी इमोट करण्याचा प्रयत्न करत होतो.
हम्म.
जे सर म्हणाले की हे नको, हे रागात बोल, ते त्यावेळेला मला नाही कळलं, म्हणून मी कोणाला तरी बोललो असेल की अरे हे रागात कसं काय मला असं होतंय.
हम्म. हम्म.
पण तो टेक मी परत गेलो सरांकडे, म्हटलं सर असं होतंय.
हम्म.
पण तेव्हा त्यांनी मला हे पण सांगितलं की आत्ता तू खूप वेगळ्या टेकने करतोय, ते अंगावर घेऊ नको, ते लोकांना वाटलं पाहिजे, तर त्यांना जर जागा करायचं असतील तर तू कसा हे सांगशील, हे कसं परफॉर्म करशील.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मग मी तो टेक केला आणि त्याचा इम्पॅक्ट खूप वेगळा आला, तो मला जाणवला.
हम्म. हम्म. हम्म.
तर सरांनी काय मदत केली, तर मी कम्प्लिटली सरांना सरेंडर करून हा रोल केलेला आहे.
हम्म.
त्याच्यामुळे मध्ये मध्ये मी जिथे अडकत होतो तिथे सर पटकन एखादी काहीतरी गोष्ट सांगून जायचं आणि तो सीन खूप छान व्हायचा.
हम्म. फुटायचं. हं.
पण सरांबद्दल असं एक असू शकतं की ते खूप सिरियस आहेत किंवा स्ट्रिक्ट आहेत.
अच्छा. हं, हं.
ते सिरियस आहेत because ते खूप पॅशनेट आहेत त्यांच्या कामाबद्दल, पण ते अजिबात म्हणजे स्ट्रिक्ट किंवा असे काहीच नाही.
हं. हं, हं.
ते समोरच्या ऍक्टरला खूप रिलॅक्स करतात.
हं.
मला वन टेकच ओके झाला पाहिजे किंवा असंच झालं पाहिजे, तसंच झालं पाहिजे, असं काहीच नसतं त्यांचं.
हं. हं.
त्यांना जर तुम्ही सरेंडर केलं, because त्यांचं एक विजन त्यांना या चित्रपटातून मांडायचं आहे, त्या प्रत्येक चित्रपटात त्यांना मांडायचं असतं.
हं, हं. हं.
त्याच्यामुळे मला तर सर म्हणाले जितके टेक्स घ्यायचे तितके घे. मला ते खूप रिलॅक्स करायचे. आणि अशा बऱ्याच छोट्या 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 गोष्टी की जसे ते पटकन एक गोष्ट सांगून जायची आणि पुढचा सीन खरंच चांगला व्हायचा. तर तो फारच एनरिचिंग, खूप ब्रिलियंट एक्सपिरियन्स होता.
वाह!
तो माणूस ग्रेट आहे आणि मला त्यांच्याबरोबर काम करण्याची संधी मिळाली. मी आता प्रमोशन चालू आहे तिथपर्यंत रोज त्यांच्याकडून काहीतरी शिकायला मिळतं.
हं.
सो मी फार ग्रेटफुल समजतो सर.
कमाल आहे. आता आपला महेश सरांचा विषय सुरूच आहे, पण तू ना आता मध्ये बोलता बोलता बोललास अ, मागच्या इंटरव्ह्यूमध्ये की थोडेफार ते रागवलेत सुद्धा, तर ते केव्हा रागवलेले आहेत आणि काय रिॲक्शन होती त्यांची आणि तू काय रिॲक्शन दिलीस काम करताना?
नाही, रागवले म्हणजे माझ्यावर नाही रागवले ऑनेस्टली.
हां. हं.
असं खूप खूप कधीतरी असं चिडले असेल, कधीतरी एखादी गोष्ट पर्टिक्युलरली ऍक्शन सिक्वेन्स ज्या वेळेला होते त्याला त्यांचं एक म्हणणं होतं की तो अँगर व्यक्त करण्यासाठी तुला ओरडायला लागेल किंवा काय.
तू बोला की थोडंफार रागवलेत. हां. हं, हं. हं.
तर तिथे त्यांनी मला एक गोष्ट करायला सांगितली होती आणि मला असं वाटलं की ते मस्करी करतायत, तसं नाही करायचंय.
हां, हां.
मग मी ती नाही केली नेक्स्ट टेकला. ते म्हणून मस्करी नाही करत आहे, हे तुला करायचंय.
अच्छा.
म्हटलं की अहो पण, आणि मग मी ती केली. म्हणून तेव्हा ते माझ्यावर थोडे चिडले, तुम्ही तुला सिरियसली सांगतोय.
अच्छा.
असे खूप चिडले आणि तो असं का करतोय असं कधीच नाही झालं. मी तुला जेन्युनली सांगतोय.
हं, हं.
रादर पहिला सीन होता माझा आणि तो खूप असा हेवी आणि एक पिच सेट करायचा असतो.
हं. हं.
तर त्यांनी सांगितलं हा मला खूप खूप वरचा, खूप अग्रेसिव्ह, खूप अग्रेशनने मला तो सीन तू करणं अपेक्षित आहे. तर मी करत होतो. तर ते म्हणे की एक मिनिट, तू काही आज हा माझा सीन, हा सीन माझ्यासाठी प्रचंड महत्वाचा आहे, तू जोपर्यंत तुला वाटत नाही की हे बेस्ट आहे तोपर्यंत करत राहा.
हं. हं, हं.
मी ते केलं. त्याच्यानंतर त्यांनी मला तू छान केलं असं नाही म्हणाले ते, की चांगला झाला आहे सीन, पण हे तू किती सिक्स्टी पर्सेंट केलेलं आहे.
अच्छा.
सो ते सतत ऑन टोज पण ठेवत होते की नाही नाही म्हणजे आपल्याला कुठेतरी वेगळीकडे पोहोचायचं आहे.
अच्छा. हं, हं.
तर मला असं वाटतं की असं गाईड करणारा जेव्हा दिग्दर्शक असतो आपल्याला, तेव्हा आपल्याला असं भरकटल्यासारखं वाटत नाही सेटवर. आणि त्याच्यामुळे मला मला कधीच त्यांची भीती वाटायची नाही, प्रेशर वाटायचं नाही.
हं.
हा, खूप सिन्सिअरली आपल्याला हे करायचं आहे, त्यांना जे अपेक्षित आहे ते आपल्याला डिलिव्हर करायचं आहे, याचं प्रेशर निश्चित येत होतं.
हं, हं.
पण त्याच्याने माझी ती परफॉर्मन्सची मजा कधीच जात नव्हती, खूप मजा येत होती.
ओके. बरं, महाराजांची भूमिका करताना अर्थात ती फार जबाबदारी पूर्ण होती आणि त्याचबरोबर ही फार म्हणजे आतापर्यंतची जी भूमिका आहे तुझ्या वाट्याला जी आली आहे, ती अत्यंत म्हणजे फार भारी आणि वेगळी आपण म्हणू शकतो आणि तुझं हे लकच आहे असं मी म्हणू शकते आणि महेश मांजरे मांजरेकर सरांसोबत काम करतोय. पण ना यामध्ये मी जसं पाहिलं की तुझी फायटिंग आहे, रौद्ररूप आहे, पुन्हा तू घोड्यावर सवारी वगैरे करतोय, बरंच काय काय, तर मग ते शिकलास की त्याची प्रॅक्टिस कशी केली, सगळं एकंदरीत कसं होतं?
घोडा मी कधीच याच्या आधी चालवलेला नव्हता.
हां.
मला घोडा शिकायचा होता. फाईट सीन्स मी कधीच केले नव्हते, त्याच्यामुळे त्याचं एक वेगळं ट्रेनिंग होतं.
हं. हं.
त्याच्यामुळे खूप नवीन गोष्टी एकाच चित्रपटात करायला मिळत होत्या.
हं.
त्यामुळे मला फारच ते भारी वाटत होतं की या निमित्ताने आपल्याला हे सगळं करायला मिळतंय.
हं.
घोडा चालवणं म्हणजे मी पंधरा दिवस जवळपास घोड्याचा तो क्लास केला असेल, पण मला शेवटच्या दिवसापर्यंत सुद्धा मला कॉन्फिडन्स नव्हता की मी घोडा पळवू शकेल, गॅलप करू शकेल.
हं. हं. पडलास वगैरे का? असं काय झालं का?
नाही, पडलो कधीच नाही.
हं.
खूप वेगवेगळ्या अवघड रस्त्यांवर मला घोडा चालवायचा होता.
ओ हां.
पण तो शेवट मी तुला म्हणतो की आमचा जो क्लास होता तो असा राऊंड होता, त्यामुळे मला घोड्यावर बसता येत होतं कॉन्फिडेंटली, उतरता येत होतं.
हं. हं.
पण गंमत अशी झाली, ज्या घोड्यावर मी प्रॅक्टिस केली तो घोडा अनफॉर्च्युनेटली नव्हता, मला वेगळाच घोडा मिळाला.
हं. अय्या मग? <chuckles>
तर ते परत त्याच्याबरोबर थोडंसं, तर मी ज्या वेळेला टेक पहिल्यांदा मला सीन मध्ये घोडा चालवायचा होता, म्हटलं आता तर चालवावंच लागेल, आता तर पळवावंच लागेल, पर्यायच नाही.
हं, हं. हो. हं.
तर तो त्यावेळेला केल्यानंतर मग ती भीती जायला लागली.
हं.
आणि मग मी माझा सीन नसेल तेव्हा घोड्या हॉर्स रायडिंगची प्रॅक्टिस पण करायचो.
वाह! हं.
तर ते फार थ्रिलिंग होतं सगळं.
अच्छा.
हा, आणि ऍक्शन पण कधीच केलेलं नव्हतं आणि किती अवघड असतं ऍक्शन करणं हे मला ह्या म्हणजे मला त्या सगळ्या फायटर्स आणि त्या सगळ्या याच्याबद्दलचा रिस्पेक्ट अजून वाढला, कारण ते इतकं टेक्निकल, इतकं कोणाला लागलं पण नाही पाहिजे, त्याचं त्याला काय लोक मेहनत घेतात, काय करायला लागतं, याचा मला एक असा एक रिअलायझेशन झालं.
हं, हं. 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 हं, हं.
त्याच्यामुळे मला त्यांच्याबद्दलचा पण एक रिस्पेक्ट प्रचंड वाढला.
ओके. हं.
आणि यापुढे मला अजून ऍक्शन करायला खूप आवडेल, कारण मला त्याच्यात एक वेगळीच मजा आली, एक वेगळी साईड ऍक्टिंग करत असताना मला ते एक एक्सप्लोअर करायला मिळालं.
हं. हं.
I am looking forward की अजून असं काहीतरी मला करता यावं.
कमाल. पण हे किती दिवसांचं शूटिंग सुरू होतं? म्हणजे किती दिवस शूट सुरू होतं आणि त्याचबरोबर शूटिंग दरम्यान म्हणजे अर्थात खूप वेगवेगळे इमोशन्स होते जसे मी मगाशी म्हणाले, पण काही इमोशन्स म्हणजे काही सीन आपल्याला टच होतात, रडू येतं किंवा अ, भावनिक होतो आपण, असं बऱ्याच आपल्याला फिलिंग्स येतात. तर मग अशी कोणती फिलिंग्स होती की यावेळेस असं असं घडलं बरं?
मी फिल्मचं शूट जवळपास आम्ही पंचावन्न ते साठ दिवस करत होतो.
ओके, हां.
आणि कुठला सीन म्हणण्यापेक्षा ही फिल्मच त्या इतक्या गंभीर विषयावर आहे, तर मला असं वाटतं प्रत्येक सीन तितकाच महत्वाचा आणि तितकंच काहीतरी काहीतरी अस्वस्थ करत होता, काहीतरी अरे यार हे काय चाललंय सगळं.
हं, हं. हं. हं, हं. हं, हं.
त्याच्यामुळे असा पर्टिक्युलर असा कुठला सीन की ह्या सीन नंतर मी रडलो किंवा काय, असं माझं म्हणणं आहे की त्या पूर्ण प्रोसेसमध्ये आपण साठ दिवस शूट करत होतो, तर त्या पूर्ण प्रोसेसमध्ये आणि त्यानंतर डब करताना परत ते रिव्हिजिट करत होतो, ते परत करायला लागत होते, ते आता प्रमोशनमध्ये आपण परत बोलतोय त्यावर, त्या सगळ्या याच्यावर.
हं. हं, हं. हं.
तर हे सगळंच मला असं वाटतं खूप शिकवतं पण आहे, खूप अस्वस्थ पण करतं.
हं. ओके. पण हे शूटिंग कुठे झालंय? तिथल्या काही आठवणी आहेत का? काय सांगायचं झालं तर काय सांगशील?
आम्ही भोरमध्ये शूट केलं, काही कोल्हापुरात केलं, काही थोडंसं पुण्यात केलं.
हं. हां. हं.
तर म्हणजे आम्ही जे- म्हणजे फार मला तिकडे बर रेग्युलर मला जिम करणं भाग होतं, कारण मला ते द्यायचं होतं.
हां, बॉडी हां.
सो मी माझे सगळे ते इक्विपमेंट्स आणि हे सगळं ते माझ्या रूममध्येच जिमचा सेटअप केला होता.
हं. रोजच्या रोज ते करत होतास तिथे पण.
सो मी किती पॅकअप, किती लेट झालं तरी मला ते करणं, तो डाएट मेंटेन करणं, ते सगळं तिकडे करत होतो.
हं. हं.
तो हॉटेल स्टाफ पण मदत करायचा त्या डाएटसाठी, जिमसाठी मदत करायची.
हं. हं.
आणि फार सुंदर मस्त गाव होतं, त्या निसर्गात आम्ही शूट करत होतो.
ओके. बरं, शेवटचा प्रश्न म्हणजे बऱ्याच वेळेस काय होतं ना, आपण अनेक कलाकारांसोबत किंवा दिग्दर्शकांसोबत काम करतोस, पण mahesh manjrekar सरांसोबत काम करताना कोणती गोष्ट असं तुला वाटते की माझ्यात ही इम्प्रूव्ह झाले किंवा ह्या ह्या गोष्टी घेऊन मी पुढे जाईल?
मी तुला सांगतो, मी इतक्या छोट्या छोट्या गोष्टी आहे ऍक्टर म्हणून, सीन कसा कन्सीव्ह करतात, म्हणजे ते त्यांचं जे विजन आहे, एक अर्ध्या पानावर अर्ध पान आहे सीन, जो मला असं वाटलं अच्छा हा ओके आहे, पण तो किती वेगळ्या आणि किती सुंदर पद्धतीने मांडता येऊ शकतो, काय विजन असू शकतं, वय त्यांचं जे आहे आणि त्या वयात त्यांची सेटवरची एनर्जी जी आहे, तर एखादा माणूस एखाद्या विषयासाठी आपल्या किती पॅशनेट असू शकतो, किती एनर्जी असू, किती हंगरी असू शकतो चांगलं काम क्रिएट करण्यासाठी, किती परखडपणे आपली मतं सगळ्यांसमोर सुद्धा आणि त्यांच्या सिनेमातून सुद्धा मांडू शकतो, अशा बऱ्याच गोष्टी.
हं. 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 पॅशन. हं. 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 कमाल. सो जाता जाता शेवटी प्रेक्षकांना काय सांगशील?
एकतीस तारखेला आमचा चित्रपट येतोय. खूप महत्वाच्या विषयावरचा चित्रपट आहे. खूप प्रामाणिकपणे आम्ही सगळ्यांनी बनवण्याचा प्रयत्न केलाय. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा चित्रपट आहे, महेश सरांचा चित्रपट आहे. त्याच्यामुळे एकतीस तारखेला जास्तीत जास्त संख्येने थिएटर्समध्ये जाऊन हा सिनेमा नक्की बघा.
Yes, thank you so much.
Thank you. Thank you.